चंदगड डायग्नोस्टिक सेंटरची वार्षिक सभा. डॉ. विलास अनंत पाटील यांची पुन्हा अध्यक्षपदी निवड. ग्रामीण आरोग्य सेवेसाठी अत्याधुनिक सुविधा उभारण्याचे नियोजन.
चंदगड तालुका डायग्नोस्टिक सेंटरची वार्षिक सर्वसाधारण सभा माजरे कार्वे येथील मेडिकल हॉल इथं उत्साहात पार पडली. 2011मध्ये वरिष्ठ डॉक्टरांच्या संकल्पनेतून आणि मेडिकल असोसिएशनच्या पुढाकाराने सुरू झालेलं हे केंद्र गेल्या 14 वर्षापासून ग्रामीण भागातील रुग्णांना परवडणारी आणि दर्जेदार आरोग्य सेवा पुरवत आहे. संस्थापक मार्गदर्शक डॉक्टर विलास शंकर पाटील यांनी सांगितलं की, ग्रामीण भागात निदान चाचण्या उपलब्ध झाल्यामुळे गंभीर आजारांचं वेळेत निदान होऊन उपचार शक्य झाले. त्यामुळे आरोग्य सेवेत सातत्यानं सुधारणा झाली आहे. निवडणुकीत डॉक्टर विलास अनंत पाटील यांची पुन्हा अध्यक्षपदी निवड झाली, तर डॉक्टर सतीश पाटील उपाध्यक्ष, डॉक्टर गुंडूराव पाटील सचिव म्हणून निवडून आले. नवीन संचालक मंडळात doctor Shivaji Patil, doctor Prakash Bandivadekar, doctor Dayanand Benke, doctor Sandeep Waghrale, doctor Ganpati Patil, doctor Sandeep Patil, doctor Balasaheb Benke आणि डॉक्टर विजय गावडे यांचा समावेश आहे. मार्गदर्शक समितीत doctor Vilas Shankar Patil, doctor R. N. Gawade, doctor Parshuram Patil, doctor Eknath Patil, doctor C. B. Patil, doctor Sanjeev Patil, doctor Arjun Hammurkar आणि डॉक्टर नितीन घोळबा यांना स्थान देण्यात आलं. या सभेत ग्रामीण रुग्णांना अत्याधुनिक निदान सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी डिजिटल हेल्थ रेकॉर्ड, नवीन यंत्रसामुग्री तसंच जनजागृती शिबिराचं नियोजन करण्याचा ठराव करण्यात आला. स्थानिक नागरिक आणि रुग्णांनी डायग्नोस्टिक सेंटरच्या कामगिरीचं कौतुक केलं असून नवीन नेतृत्वामुळे आरोग्य सेवेला आणखी गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.